सध्या निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत. आज गणेश नाईक पालकमंत्री यांनी आज विरारमध्ये जनता दरबार घेतलेला आहे आणि या जनता दरबारामध्ये भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष सुशांत पाटील यांनी त्यांचा सत्कार केलेला आहे. पालकमंत्री नेमका सत्कार त्यांनी का केला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय असं काम केलं की त्यांनी तुम्ही सत्कार केला त्यांचा?
बघा, चांगल्या कामाला चांगलं बोलणं ही आपली महाराष्ट्राची परंपरा आहे. म्हणूनच जेव्हा आम्ही टोलला इथे वसई विरारमध्ये टोल लादण्यात येणार होता, जो बेकायदेशीर होता, त्याकरता आम्ही विरोध करत होतो. त्यावर आम्ही पालकमंत्री म्हणून आमचे आपले पालकमंत्री म्हणून आम्ही गणेश नाईक साहेबांना भेटलो. दोन वेळा भेट घेतली. दोन्ही वेळा साहेबांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिलेलं होतं आणि त्याकरिता आम्ही त्यांनी जेव्हा पाठिंबा दिला तेव्हा आम्हाला प्रतिसाद भेटला चांगला, म्हणून आम्ही त्यांचा सत्कार करण्याकरता आलो आणि त्यांना एक आभारपत्र सुद्धा दिलेलं आहे.
मला सांगा, त्या दिवशी तुम्ही प्रताप सरनाईक यांचा जो ताफा होता तो उधळून लावलेला होता, नेमकं काय झालं होतं त्या दिवशी आणि काय काय असं करावं लागलं?
खरं म्हणजे मनात आमचं असं उधळून लावणं किंवा काय वैचारिकताच नव्हती. आम्हाला एवढंच होतं की आमच्या इकडे जर सर्वेक्षण टोल नाक्याचं नवीन होत असेल तर आम्ही निषेध नोंदवणार ना. भारतामध्ये असं कुठेही काही लादणं हे शक्य नाही आहे. म्हणून आम्ही आम्ही गावकरी जमलेलो होतो. आम्हाला सांगितलं, माहिती पडलेलं होतं की प्रताप सरनाईक टोलनाका हटवणार आणि सर्वेक्षणासाठी वसई विरारच्या हद्दीमध्ये येणार. साहजिकच आमचं गाव आहे, आम्ही तिकडे उभे होतो आणि त्यांनी आणलं. आणि एक वेळ जी गोष्ट अशक्य आहे आणि जर कोणी ते शक्य करण्याचा प्रयत्न होणार तर नाही आहे, पण प्रयत्न करण्याचा जेवढा आमचा आक्रोश निघाला आणि त्या आक्रोशामध्ये आम्ही आमचं म्हणणं मांडलं का इकडे रस्ते खराब आहेत, इकडे दोन वर्षाचा मुलगा वाहतूक कोंडीमध्ये ऑफ झालेला आहे, नऊ नऊ बसेस आठ आठ तास अडकलेल्या होत्या, अनेक ॲम्ब्युलन्स अडकतात. आम्ही दोन हजार सतरापासून ह्या वाहतूक कोंडीचा सामना करतोय आणि जर ते सांगत मीरा भाईंदरला वाहतूक कोंडी मुक्त करायचं आहे, मग इकडे आम्ही काय कुत्रे मांजरे राहतो का इकडे? तर आम्ही काय माणसं नाही का हो? मग हे जर बेकायदेशीरपणा होत असेल तर आम्ही विरोध करणारच ना. आणि अक्षरशः आमचा जो आक्रोश त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा निघाला आणि त्या आमचा आक्रोश बघून प्रताप सरनाईक यांनी सांगितलं की आपण मंत्रालयात बैठक लावू. मंत्रालयात बैठक लावणं म्हणजे काय? आम्हाला नाहीच पाहिजे तर बैठक लावून साध्य काय होणार आहे? साहजिकच त्यांना वाटलं असेल की काहीतरी गोईस गैरसोय आहे म्हणून बैठक लावायची, पण आम्ही बैठक आमच्या पालकमंत्री आहेत त्याच्यासोबत लावलेली सांगितलेलं होतं, म्हणून आमचा आक्रोश निघाला. त्यांना सुद्धा आमचा आक्रोश कळाला आणि साहजिकच आहे, त्यांचा सुद्धा आभार मानतो का त्यांनी जो हट्ट केलेला होता तो थांबवला आहे आणि त्यांना शुभेच्छाही देतो का दहिसर टोल नाका त्यांच्या जे मनात होतं तो शिफ्ट झालेला आहे आणि त्याचा त्यांनी जल्लोष केलेला आहे, म्हणजे ते खुश आणि आम्ही खुश.
काय पुढे येत्या निवडणुकीचा काळ आहे आणि या ठिकाणी भूमिपुत्र संघटना आणि तुम्ही आज पालकमंत्री अन्य काय काय मागण्या केल्या?
मी भरपूर मागण्या बघा, पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर समस्या बाकी आहेत आणि ज्या प्राधान्य मूलभूत सुविधा आहेत, रस्ते आणि काय ते मागणी चालूच आहे. परंतु येथील राहणारा भूमिपुत्र आगरी कोळी आदिवासी समाज जो आहे आणि अन्य समाज जे आहेत त्यांच्या जर मी मी जन्म घेतलाय आदि आगरी समाजामध्ये, तर माझी साहजिकच मी पहिला माझ्या समाजासाठी मागणी केली. त्यासोबत आमच्यासोबत असलेले आदिवासी समाज जे आमचे नेहमीचे आहेत, ऋणानुबंध आहेत, त्यांच्यासाठी मी समाज भवनाची मागणी केली. वसई पूर्वपट्ट्यात समाज भवन व्हावं याची मागणी केली. दुसरं, पाणथळवरून हे जे प्रशासन इकडे बकासूर बसलेले आहेत यांना कुठल्याही प्रकारचा कायदा माहिती नाही. पाणथळमुळे आमच्या बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जागेंवर आरक्षण टाकण्यात येते, ते कसं चुकीचं आहे त्याची मी पाहणी मागणी केली. दुसरं, अन्य बैठका मागण्या केलेल्या आहेत भरपूर. आता जे आता इलेक्शनच्या तोंडावर अशा आहेत की मागण्या करू तेवढ्या कमी आहेत आणि साहजिकच आचारसंहिता लागेल, पूर्ण होतील अशा माहिती नाही, पण आचारसंहिता आली गेली, निवडणुका येते जातील, पण आपल्या मागण्या आम्ही ठाम आहोत.
आपलं वसईचं जे गाव आहे जुचंद्र गाव, हे कलाकारांचं गाव म्हणून ओळखलं जातं, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही काही मागणी केली आहे काय? तुमची मागणी होती?
खरं म्हणजे विशेष विशेष माझे दोन पत्र होते, समाज भवन आणि कलादालन. म्हणजे जुचंद्र गाव हा कलाकारांचा गाव म्हणून मानला जातो आणि या गावामध्ये अनेक कलाकार घडलेले आहेत आणि पुढेही घडत आहेत, परंतु कुठेही निधी उपलब्ध नसल्याने, त्यांना प्रोत्साहन नसल्याने कुठेतरी खीळ बसलेली होती अशी मला माहिती होती. मी स्वतः भेट घेतली आणि हा जो अपव्ययास निधी होतो, डम्पिंग ग्राउंडला पैसे जातात, अन्य काही पैसे जातात, तो निधी कलादालन जुचंद्र गावातच व्हावं. वसई तालुक्यात जर कलाकारांना न्याय द्यायचा असेल तर जुचंद्र गावापेक्षा अपे दुसरं ऑप्शन नाही आहे. म्हणून कलादालन हे जुचंद्र गावात व्हावं, जेणेकरून लांगोली कलाकार टिकतील, त्यांना प्रदर्शनाची एक वास्तू भेटेल, अनेक कलाकार घडतील. म्हणून मी माझं लक्ष केंद्रित करण्याचं काम केलं की कलादालन जुचंद्रात व्हावं आणि ते देशाचं प्रतिनिधित्व करतात, गावाचं नाही, ते भारत देशाचं प्रतिनिधित्व जगभरात करतात. मग का नाही हो छोटं कलादालन त्यांना बनवून द्यावं. दुसरी एक मागणी मी सांगतो, काही दिवसापूर्वी अर्नाळा येथे कोळी समाजातल्या महिलांना अक्षरशः वसई विरारच्या परिवहन सेवेच्या बसमधून उतरवण्यात आलं, त्यांना अपमानास्पद वागणूक देण्यात आली. त्याचं सुद्धा मी पालकमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे की इकडे इथे राहणारा पारंपरिक व्यावसायिक राष्ट्रपती आज महिला आहेत आणि महिलांचा अपमान वसई विरार शहर महानगरपालिका करत असेल तर त्यांच्यावर कारवाई करण्याकरता मी पत्र दिलेलं आहे.
या ठिकाणी महिला असतील, कला दालन असेल, aagri bhavan असेल, असे अनेक समस्या या ठिकाणी पालकमंत्र्यांसमोर मांडलेल्या आहेत. आणि टोल नाका जो आहे ज्याच्यावर आता राजकारण सुरू आहे त्याच्यावरती तो जो आहे टोल नाका वसईमध्ये नाही तर पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये कधीच येऊ देणार नाही असा ठाम विश्वास त्यांना पालकमंत्री गणेश नाईक यांनी दिलेला आहे. स्नेहा विश्वकर्मासह Vijay Desai, news eighteen Lokmat, Virar.